अ, भारतीय जनता पार्टीचे अ, प्रदेश पदाधिकारी जे आहेत राजू शिंदे हे अ, बंड करणार असल्याची वार्ता ज्या वेळेस अ, भारतीय जनता पार्टीला कळाली, त्यानंतर आपण जर पाहिलं तर अ, सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे कारण की भारतीय जनता पार्टीचे सर्व जे कार्यकर्ते जे आहेत खडबडून हे जागे झाले अ, होते. अ, काल सकाळी जर पाहिलं आपण तर अ, रावसाहेब दानवे जे आहेत यांनी सुद्धा राजू शिंदे यांची भेट घेतलेली आहे. तसेच अ, राज्याचे म- मंत्री जे आहेत अतुल सावे यांनी सुद्धा अ, राजू शिंदे यांची भेट घेतली. तसेच आता दुसरे पाहिलं आपण तर हरिभाऊ नाना बागडे यांचे यांनी- ते अ- अत्यंत जवळचे आहेत राजू शिंदे यांच्या, त्यांनी सुद्धा भेट घेतलेली आहे. त्यांची मनधरणी सध्या ते करत आहे. मात्र आपण जर बघितलं आपण तर राजू शिंदे हे त्यांचे सध्या तरी त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील हे उस्मानपुरा कार्यालय आहे, हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये जर पाहिलं तर अ, जे शहर जिल्ह्याचे जे पदाधिकारी जे आहेत या ठिकाणी यांची सध्या बैठकच सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता हेच त्यांचं कार्यालय आहे आणि सध्या या ठिकाणी यांची बैठक सध्याला अ, सुरू आहे. ज्या बैठकीसाठी जर पाहिलं तर आपण तर अ, जे शहराचे शहराध्यक्ष जे आहेत शिरीष बोराळकर जे आहेत या बैठकीत उपस्थित आहेत. तर दुसरीकडे अ, भागवत कराड यांचे चिरंजीव जे आहेत ते हर्षवर्धन कराड हे सुद्धा या बैठकीला सध्या उपस्थित आहे. आपण जर पाहिलं तर याच कार्यालय आणि या कार्यालयामध्ये सध्या या बैठकीला सुरुवात झालेली आहे. अ, कार्यकर्त्यांची मनधरणी सध्या या ठिकाणी करण्यात येत आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील रामा हा जे हॉटेल आहे या ठिकाणी अ, रावसाहेब दानवे जे आहे या रावसाहेब दानवे आणि अ, राजू शिंदे यांच्यामध्ये सुद्धा एक ती ब- गुप्त बैठक सध्या त्या ठिकाणी अ, सुरू आहे. नेमकं या बैठकीतून आता रावसाहेब दानवे जे आहेत त्यांचं मनधन मनधरणी करेल का, तर दुसरीकडे अ, दुसरे अजूनही कार्यकर्ते अ, जे आहेत, अ, शिवसेना ठाकरे गटात जाऊ नये यासाठी आता सध्याला भारतीय जनता पार्टीची जी बैठक आहे या ठिकाणी अ, सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं तर राजू शिंदे यांनी जे आहेत अ, मी मी भारतीय जनता पार्टीमध्ये अ, नाराज असली उघड त्यांनी नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अ, शिंदे गटाचे जे अ, शिवसेना शिंदे गटाचे जे प्रवक्ते जे संजय शिरसाट आणि पश्चिमचे आमदार जे आहेत संजय शिरसाट यांच्या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये जर पाहिलं आपण तर त्यांनी दुसऱ्या क्रमांकावरती होते. अ, आता जर पाहिलं आपण तर एकीकडे भारतीय जनता पार्टी आणि दुसरीकडे सर्वात महत्त्वाचा विषय अ, इकडं संजय शिरसाट यांची देखील अडचण आता सध्याला होया पाहायला मिळणार आहे. आता या बैठकीमधून अ, नेमकं अ, राजू शिंदे यांची मनधरणी होईल का रावसाहेब दानवे यांच्याकडून, आता हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.